अंजनाचे अंजन सदोदित पाहिले, पाहणे होऊनी ठेले सर्वाठाई. आता बोला बोली नको बा अनिक, बिंदू ते निशंक ब्रह्मरय्या. अनुहात अना उन्मनी म्हणोनी व्यर्थ काय, मुखी धरी सोय ब्रह्मरंध्री. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग त्यातला श्लोक क्रमांक बारा आणि माऊलीने त्यावर भाष्य केलेलं ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ओवी अठ्ठावन्न याचं चिंतन करणार आहोत. ये चैव सात्विका भावा राजसास्तामसाश्चे मत्त एवैति तान विद्धी न त्वहं तेषु ते मयि. आपण आज पाच दिवस झाले या श्लोकाचं चिंतन करतो आहेत. भगवंत या ठिकाणी हे सांगतायत की प्रकृती ज्या तीन गुणांनी उभारली आहे, रचली आहे, सत्व, रज आणि तम, ते तिन्ही गुण त्यांची निर्मिती अर्थातच माझ्यापासून आहे. भगवंत सांगतात मग ते एवैति तान विद्वी, ते माझ्यामुळे आहेत, पण न त्वहं तेषु ते मयि, न त्वहं तेषु, परंतु मी त्यांच्या अधीन नाही, ते माझ्या अधीन आहे, निर्मिती माझी आहे. भगवंत म्हणतात. त्याचा परिणाम दिसत नसला तरी हे सत्य आहे की ते तीन गुण भगवंतावर परिणाम करू शकत नाही, कारण भगवंत अलिप्त आहेत, नामा निराळे आहेत. माऊली वर्णन करतात का पूर्ण कुंभ उलंडला तेथ बिंबाकारू दिशे भ्रंशला, परी भानू नाही नासला तया सवे. माठामध्ये पाणी भरलेलं आहे, त्यात प्रतिबिंबही पडलं आहे सूर्याचं. तो माठ आपण उलंडून टाकला, पाणी सगळं सांडून टाकलं, त्यातलं बिंब जे आहे ते बिंब दिसणार नाही, का कुंभ का पूर्ण कुंभ उलटला तिथं बिंबाकारू दिशे नासला, परंतु भानू नाही नासला तयासवे. पण सूर्य त्याच्याबरोबर नाहीसं, बिंब नाहीसं झालं, कारण पाण्याच्या आश्रयानं बिंब होतं. पण ज्याच्यामुळं ते पडलेलं होतं, प्रतिबिंबित झालेलं होतं, तो सूर्य तो मात्र नामा निराळा आहे. बिंब त्याचं जरी असलं तरी बिंबाशी त्याचा संबंध नाही. बिंब नासलं, नाश पावलं, किंवा ज्या पाण्यामध्ये ते आहे ते पाणी नाश पावलं म्हणून भानूही नाश पावलं असं होत नाही. तसं सृष्टीतलं दृष्ट जे जे आहेत, जे जे दृश्य आहे दिसत आहे आम्हाला, किंवा अदृश्य आहे, चर आहे, अचर आहे, हे सर्व भगवंताच्या आश्रित आहे, भगवंतामुळे आहेत. जसं ते प्रतिबिंब होतं तसं, परंतु त्यांच्यामुळे भगवंत आहे असं मात्र नाही आहे. ते गेलं म्हणून भगवंताचं अस्तित्वही संपलं असं कधीच होत नाही, कारण भगवंत अनादी आहेत, सनातन आहेत, अव्यय आहेत, अविनाशी आहेत. भगवंतांनी आतापर्यंत हे सांगितलंय की प्रत्येक निर्मिती ही माझ्यामुळे आहे, माझी निर्मिती आहे. ते स्वभावनाशप्रमाणे आध्यात्मिक, आधिभौतिक या किंवा आधिदैविक या तिन्ही प्रकारे कुठल्याही प्रकारे ते नाश पावत असलं तरी त्याच्या नाशाबरोबर त्याचा परिणाम माझ्यावर काही होत नाही, कारण ते माझ्या आश्रित आहे, मी त्यांच्या आश्रित नाही. ते माझ्यामुळे आहेत. सूर्यामुळं प्रतिबिंब आहे, प्रतिबिंबामुळे सूर्य आहे हे कधीच म्हणता येणार नाही किंवा ते सत्य नाही. सत्य हेच आहे की ज्या कुंभामध्ये निर्माण झालं, प्रतिबिंब पडलं, ज्या पाण्यामध्ये ते दिसत आहे, तो कुंभ, ते पाणी, ते प्रतिबिंब सगळं भगवंतामुळेच आहेत. निर्मिती त्याची आहे, कुंभ त्याची निर्मिती आहे, पाणी त्याची निर्मिती आहे, प्रत्येक दिसतं ती वस्तू त्याची निर्मिती आहे. आणि जे निर्मिती आहे त्याला तसा नाशही आहे. उपजेते नाशे नाशिले पुनरपि दिशे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू ठरलेलाच आहे महाराज. जातस्य हे ध्रुव मृत्युर् ध्रुवम जन्म मृतस्य च तस्मात अपरिहार्यर्थे न त्वं शोचितुमर्हसि. भगवंत सुद्धा सांगतात आणि माऊली त्यावरच भाष्य करतात की उपजेते नाशे नाशिले पुनरपि दिशे. अविनाशित्वाचा नियम तो पुढचा टप्पा आहे, पण ज्याला जन्म आहे त्याला मरण आहेच आहे. परंतु त्या घडून येणाऱ्या प्रकृतीच्या बदलात, त्या जन्ममरणामध्ये भगवंतामुळे ते घडत असले तरी भगवंताशी त्याचा संबंध नाही. त्याचा संबंध हा जीवाशी आहे, आपल्या कर्माशी आहे, आपल्या कर्मफळाशी आहे.
कारण भगवंत हा नामा निराळे. नमाम कर्माणि लिंपंती नमे कर्मफले स्पृहा इति माम यो अभिजानाति कर्म भिर्न सबद्ध. हे आम्ही जाणून घ्यायला पाहिजे. आणि एकदा ते जर जाणलं तर आम्हाला सुद्धा कर्म बद्ध करू शकत नाही, बांधू शकत नाही. आम्हाला सुद्धा भगवंताप्रमाणे मुक्त असं आयुष्य जगता येतं. आणि माऊली आपल्या ज्ञानविज्ञान योग सातव्या अध्याय याच्या अठ्ठावन्न क्रमांकाच्या म्हणतात, मग तया उदकाचे ने आवेशे हे प्रगटले तेज जे लखलखाटे लखलखीत दिसे, तिथे दिनू मज माझी जैसे सलिले काय का तया माझी असे सलिले काही. या ठिकाणी दृष्टांत देत आहेत माऊली की मग तया उदकाचे ने आवेशे प्रगटले तेज लखलखीत दिसे, ते विजू माझी असे सलिले काही. आकाशामध्ये ढग निर्माण झाले आहेत, अर्थातच ते पाण्याने भरलेले आहेत. काल आपण चिंतन पा-, पाहिलं की ढग असले तरी त्यात पाणी आहे, आकाश त्यामध्ये नाही. आकाशाच्या आश्रित आहे परंतु आकाश त्यामध्ये नाही. आकाश हे त्या ढगापेक्षा नामानिराळ आहे. पाणी पाण्याच्या घर्षणामुळे विद्युत निर्माण होते आहे, आपल्याला लखलखाट विजेचा दिसतोय, परंतु तो लिख लख त्या लखलखाटामध्ये पाणी नसतं, तो केवळ लखलखाट आहे, त्यात पाणी नसतं, त्या उजेडामध्ये पाणी नसतं. तसं जे काही स्थित्यंतर घडतायत, जे काही बदल प्रकृतीमध्ये घडतायत, त्या प्रत्येक बदलामध्ये भगवंतामुळे ते घडतायत, परंतु भगवंत त्यात नाही. जसं विजेमध्ये पाणी नाही, पाण्यामुळे वीज घडते आहे, परंतु विजेमध्ये पाणी नाही. तसं प्रकृतीच्या उत्पत्ती, स्थिती आणि लयमध्ये हे जे स्थित्यंतर चालू आहे त्या स्थित्यंतर भगवंतामुळे होत आहेत, भगवंताच्या शक्तीनं होत आहे, परंतु भगवंतावर त्याचा परिणाम नाही. भगवंत आहे तसाच आहे, स्वतंत्र आहे, नामानिराळ आहे. आणि माऊली तेच सांगतात की मग तया उदकाचे ने आवेशे प्रगटले तेज ते लखलखीत दिसे, तिये विजूबाजी का असे सलिले काही. त्यात काही पाणी असतं का? त्यात पाणी नसतं. वीज पाण्यामुळे घडते आहे, पाण्याच्या घर्षणामुळे घडते आहे, परंतु पाणी त्यामध्ये नाही. तसं सृष्टी उत्पत्ती होते आहे, पालन होत आहे, लयाला जाते आहे, भगवंतामुळे होते आहे. ढगामुळे, ढगातील पाण्यामुळं, पाण्याच्या घर्षणामुळे वीज जरी निर्माण होत असली तरी विजेमध्ये जसं पाणी नाही तसं या प्रकृतीच्या उत्पत्ती, स्थिती आणि लयामध्ये भगवंत म्हणतात माझा काहीही संबंध नाही. माझ्यामुळे घडत आहे परंतु माझा संबंध नाही. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय, कुलस्वामिनी आई एकविरा माता की जय.